सोशल media आणि व्हॉट्सअप ग्रुपद्वारे ऑनलाईन शेअर बाजारात गुंतवणूक करण्याच्या बहाण्यानं एका व्यक्तीची 12.5 लाख रुपयांनी फसवणूक करण्यात आली आहे. पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार पीडित फ्युएल्को इंडिया लिमिटेडमध्ये कार्यरत आहे. त्यानं facebookवर एक जाहिरात पाहिली. त्या जाहिरातीत त्याला शेअर बाजारात नफा कसा कमवायचा हे शिकवण्याचा दावा करण्यात आला होता. दिलेल्या नंबरवर त्यानं संपर्क साधला असता त्याला एका व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जोडण्यात आलं. तिथून फसवणूक करणाऱ्यांनी त्याला गुंतवणुकीसाठी लिंक पाठवल्या आणि वारंवार पैसे ट्रान्सफर करवले. पीडित व्यक्तीनं त्याच्या बँक ऑफ बडोदा आणि स्टेट बँक खात्यांमधून अंदाजे 12,57,000 रुपये विविध खात्यांमध्ये ट्रान्सफर केले. त्यानं रक्कम परतफेड करण्यास म्हटलं असता तेव्हा फसवणूक करणाऱ्यांनी कर भरल्याचं भासवून बनावट लिंक पाठवली आणि संपूर्ण रक्कम लंपास केली. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच पीडित व्यक्तीनं पोलिसात तक्रार दाखल केली.
आपल्याकडे तक्रार देण्यासाठी आल्यानंतर आपण NCCRB पोर्टलवर तक्रार दाखल करून माननीय पोलीस आयुक्त nagpur शहर सिंगल सर तसेच माननीय DCP साहेब आणि आमचे वरिष्ठ यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा नोंद करून तात्काळ पत्रव्यवहार केला आणि त्यामध्ये आपण 5 लाख रुपये, 5,20,000 रुपये वेगवेगळ्या बँकामध्ये फ्रीज करण्यास आम्हाला यश आलेलं आहे. त्याने जास्त करून रक्कम UPमधील एका अकाउंटवर भरल्याने आपण त्याबाबतचे तांत्रिक विश्लेषण करून आरोपीला तात्काळ लवकरात लवकर पकडत आहोत.